जत तालुक्यातील मायथळहून माडग्याळ तलावात व त्यानंतर माडग्याळहून व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलावात म्हैसाळचे पाणी दाखल व्हावे यासाठी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला यश आले असून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आली आहे. सदरचे काम सुरू करण्यासाठी मशीन माडग्याळ येथे दाखल होताच सोमवारी दुपारी तुकाराम बाबा व ग्रामस्थांनी भेट देत प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली आहे की नाही याची पाहणी केली. काम सुरू झाल्याचे पाहताच कामाच्या ठिकाणी आलेल्या मशीनचे पूजन करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड, सोरडीचे सरपंच तानाजी पाटील, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ, डॉक्टर रवी किरण म्हेत्री, महातेश स्वामी, सलीम अबराद, बसवराज बिराजदार, गगय्या स्वामी, महेश भोसले, चन्नप्पा आवटी, नारायण कोरे, संजय हदिमणी, संतोष पाटील, अनिल उदगेरी, महेश सूर्यवंशी, उमराणी, बिराण्णा कोहळी, कन्याकुमार हत्ताळी, प्रशांत भगरे, सचिन कुकडे, शिवलिंगप्पा तेली, काशीराया रेपगौन यांच्यासह बागडेबाबा मानवमित्र व पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खरोखर आनंदाचा दिवस आणि आनंद उत्सव म्हणावा काय हरकत नाही. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत सातत्यपूर्वक आतापर्यंत सातत्यपूर्वक हे म्हैसाळ योजनेचं पाणी जे जत तालुक्यामध्ये आलेलं आहे, चौसष्ट गावाला जे पाणी वंचित होतं, त्याच अनुषंगाने मायथाळपासून वसपेठ तलाव, वसपेठ तलाव, गुड्डापूर तलाव ही एक माझी पहिली मागणी होती. तुम्ही जर करत नसाल तर लोकसभागातून करायला द्या, गुड्डापूरला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात, अशा पद्धतीची मागणी केली होती. आणि ती मागणी दोन हजार एकोणीस पासून वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंत सातत्यपूर्वक प्रत्येक सहा महिन्याला महिन्याला प्रत्येक महिन्या महिन्याला या ठिकाणी जाऊन सातत्यपूर्वक त्याचा पाठपुरावा केला आणि वीसहून अधिक आंदोलने केली. आज त्या आंदोलनाला संघ या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका ठेवली. त्याने आज ठोस निर्णय जर होत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही ही भूमिका घेतली होती. त्याच वेळेस प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करण्यात येतो की आज मोठ्या बोकलाने या ठिकाणी आलेलं आहे, सर्वे झाला आहे आणि आजपासून कामाची सुरुवात केली. अशा पद्धतीचं पत्र देखील आज आम्हाला त्यांनी प्राप्त केलेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने आज आम्ही आज आमच्या अंकली गावातील ग्रामस्थ संघ बाकी परिसरातले सर्व मंडळी, मी एकटाच नाही, हे श्रेय या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं आणि खरोखर हे आज आम्हाला पहिल्यांदा पाण्याचं यश प्राप्त झालेलं आहे. हे पाठपुरावा, कारण ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मागणी केली त्या पद्धतीची मागणी कुणी देखील तालुक्यातल्या मंडळींनी याच्यावरती केली हे पाणी येऊ शकत नाही असे अनेक पद्धतीचं म्हणणं होतं, पण आज ते सत्यात उतरलंय आणि आज आमचा आनंद गगनात मावण्याचा झाला आहे. हे पाणी आमच्या वसपेठ तलाव असेल, गुड्डापूर तलाव असेल, संख तलाव, अंकली तलाव यामध्ये पाणी खळखळणार, कृष्णामाई अवतरणार, त्याचा आनंद आम्हाला गगनात मावण्याचा झाला आहे. आणि काय सांगावं आणि काय नाही, आम्ही आज भारावून गेलोय. धन्यवाद.
जे कामकाज चालू आहे ते बाबांच्या, तुकाराम बाबांच्या पुण्यानं या गावाला अंकलगी गावापासून सोड गुड्डापूर, होसपेट, वा राजबाजीवाडी या सर्व गोंधळवाडी या स- संख अशा तऱ्हेने जाणाऱ्या पाण्याला जे वाचा फोडण्याचं काम आहे तुकाराम बाबाजींनी केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने, सहकारी पत्तीला घेऊन त्यांच्या पुण्यानं केलेल्या कष्टाला आज यश आलेलं आहे आणि शासनाकडून आज सुसज्ज अशी हे कामाला सुरुवात झाली असून, एक पोकलन दिलेलं असून काम सुरुवात केलेलं आहे आजपासून आणि बाबाजीच्या पुण्याने हे सगळं काम झालेलं असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी या वतीनं बाबाजींचा हार्दिक हार्दिक अभिनंदन, आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो पाण्याचा लढा तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली जे संघमध्ये ते रस्ता रोको आंदोलन आणि अंकलगीमध्ये ज्यावेळेला रक्त द्या रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलनाला कुठं तर आज यश आलेलं दिसते. बाग बागडे बाबांच्या आशीर्वादाने आणि तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन अंकलगीमध्ये झालं होतं त्या आंदोलनाची दखल घेऊन तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली आज पाण्याचं जो टँक हे पण उभारलेत आणि त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं आजचं आंदोलन कॅन्सल झालं आणि आम्हाला खरं काय खोटं पाणी फोकलिंग आले किंवा न आले हे बघण्यासाठी आम्ही इथं या या फॉरेस्टमध्ये आम्ही थांबलोय आणि सध्या आम्ही त्या फोकलिंगच्या जवळपासच आहे आणि हे काम चालू झालंय असं आम्ही म्हणायला हरकत नाही.
नाही आलं. चला.
आणि याचं पुरं जत तालुका माजी सैनिक संघटना या नात्यानं आम्ही बा बागडे बाबांचे परमपूज्य शिष्य हे बा बा तुकाराम बाबा यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.